संध्याकाळचा वेळ होता. डोंबिवली स्टेशनच्या गर्दीत तो आणि ती पहिल्यांदा भेटले. सुशांतला ऑफिसमध्ये कामाचा ताण होता, तर आर्याला तिच्या मैत्रिणींच्या भेटीसाठी वेळेत पोचायचं होतं. लोकल ट्रेनने प्रवास करताना त्यांच्या सीटसमोरच आर्या बसली होती. तिच्या हातात एक पुस्तक होतं, तुझं अनमोल प्रेम. सुशांतचं लक्ष तिच्या शांत चेहऱ्याकडे वेधलं गेलं. तिनं डोळे मिटून वाऱ्याची मजा घेतली होती. अचानक ट्रेन थांबली. गाडीला उशीर झाल्याने आर्याची काळजी वाटली. तिनं तिच्या हातातलं पुस्तक तसंच ठेवलं आणि खिडकीतून बाहेर बघायला लागली. त्या क्षणी सुशांतने तिच्याशी बोलायचा प्रयत्न केला, "तुम्ही ठाण्याला उतरता का? " ती आश्चर्याने म्हणाली, "हो, पण उशीर झाला की खूप राग येतो मला." सुशांतने हसत उत्तर दिलं, "रागाने वेळ बदलत नाही, पण आपल्या स्वभावात आनंद नक्की येऊ शकतो." या वाक्यानं ती थोडीशी हसली. ते दोघं स्टेशनवर उतरले आणि त्यांचं बोलणं सुरू झालं. सुशांतच्या साध्या स्वभावाने ती प्रभावित झाली, तर आर्याच्या स्वप्नाळू आणि जिव्हाळ्याच्या स्वभावाने सुशांत भारावला. फोन नंबरची देवाणघेवाण झाली आणि त्या भेटीनंतर त्यांची ओळख मैत्रीत बदलली. महिन्याभरातच त्यांच्यात खूप गोष्टी सामायिक झाल्या. आवडीनिवडी, स्वप्नं आणि आयुष्याकडून असलेल्या अपेक्षा. दोघंही वेगळ्या जगातून आलेले होते, पण त्यांच्या विचारांमध्ये एक साम्य होतं, प्रेमाबद्दल आदर. एक दिवस पावसाच्या सरी बरसत होत्या. सुशांतने आर्याला भेटायला बोलावलं. त्याच्या हातात एक लाल गुलाब होतं. आर्या थोडीशी बुजली, पण तरीही हसत जवळ गेली. "आर्या, मला तुला काही सांगायचं आहे." तो थोडासा घाबरत म्हणाला. "तू माझ्या आयुष्यात आलेली सर्वात सुंदर गोष्ट आहेस. तुझ्याशिवाय माझं आयुष्य अपूर्ण वाटतं. तू मला स्वीकारशील का? " आर्याने काही क्षण थांबून विचार केला आणि मग हळूच म्हणाली, "सुशांत, प्रेम हळूवार फुलणाऱ्या फुलासारखं असतं. मला तुझ्या मैत्रीत खूप समाधान वाटतं. मला थोडा वेळ देशील? " सुशांतने तिचा निर्णय मान्य केला आणि दोघांनीही त्यांचा प्रवास सुरू ठेवला. जिव्हाळा अधिक घट्ट झाला. आर्याला जाणवलं की सुशांतचं प्रेम नुसतं बोलण्यात नसून त्याच्या प्रत्येक कृतीत आहे. तिचं ऐकणं, तिच्या स्वप्नांना आधार देणं आणि तिच्या प्रत्येक लहानशा आनंदासाठीही प्रयत्न करणं. एका सुंदर दिवशी ती स्वतः सुशांतला म्हणाली, "सुशांत, आता मला तुझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. हो, मी तुझं प्रेम स्वीकारते." तो क्षण त्यांच्या दोघांसाठी आयुष्यातील सर्वात आनंदाचा ठरला. त्यांच्या प्रेमकथेने हे दाखवलं की नात्यांमध्ये घाई न करता, विश्वासाने आणि समजुतीने जगलं तर प्रत्येक प्रेमकथा हृदयस्पर्शी बनते.